ताटामध्ये तोंडी लावण्यासाठी चटपटीत आंबट तिखट असं काही खायचं असेल, त्याचबरोबर भाजीला काही नसेल आणि भातासोबत सतत डाळ खाऊन तुम्हाला कंटाळा आला असेल तर हा पदार्थ तुम्ही नक्की एकदा ट्राय करा. तर आज आपल्या किचनमध्ये आपण आंबट तिखट गोड चटपटीत अशी मसाला dahi recipe बघणार आहोत. रेसिपी सोपी आहे, साहित्य खूप कमी आहे, समजायला सुद्धा सोपी आहे आणि झटपट होणारी आहे. त्यामुळे पटकन ही रेसिपी कशी बनवायची ते बघूया आणि तुम्ही सुद्धा ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि ती केल्यानंतर कशी झाली ते कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि आजची रेसिपी आवडली असल्यास एक लाईक नक्की करा, चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग ही चटपटीत मसाला दही कशी बनवायची ते बघूया. चला तर मग या छोट्याशा रेसिपीसाठी साहित्य काय काय लागणार आहे ते बघून घेऊया. तर इथे मी दोनशे ग्राम दही घेतलेला आहे आणि अगदी स्लाइसमध्ये पातळ असा हा कांदा उभा कट करून घेतलेला आहे. त्यानंतर इथे बाजूला कढीपत्तासुद्धा घेतलेला आहे. दहा ते पंधरा कढीपत्त्याची पानं बारीक कट करून कोथिंबीर घेतलेली आहे आणि हिरवी मिरची व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे तशी मी कट करून घेतलेली आहे. तुम्हाला जर हिरवी मिरची आवडत नसेल तर तुम्ही लाल तिखटसुद्धा वापरू शकता. त्यानंतर इथे तुम्ही लसूण बघू शकता, अगदी हलक्या हाताने ठेचून घेतलेला आहे. तो अजिबात कट केलेला नाही किंवा खूप जास्त मी तो वाटून घेतलेला नाही. तर अशा पद्धतीने आपल्याला इतकंसं साहित्य या रेसिपीसाठी लागणार आहे. साहित्य पाहून झालं, आता कृतीला सुरुवात करूया. तर इथे मी एक बाउल घेतलेला आहे, यामध्ये आपल्याला ही सर्व प्रोसेस करायची आहे. तर सर्वप्रथम या बाउलमध्ये आपण हे दही काढून घेऊया. तर खूप जास्त घट्टसर नाही किंवा खूप जास्त पातळ नाही. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे आपल्याला हे दही फेटून घ्यायचं आहे. त्यामुळे त्याला एक छान एकसारखा दाटसरपणा येतो, क्रीमी टेक्स्चर येतो. त्यामुळे आपल्याला हे फेटून घ्यायचं आहे. एक अर्धा मिनिटभर हे दही मी छान फेटून घेतलेलं आहे, तुम्ही ते बघू शकता. आता यामध्ये आपल्याला बारीक कट केलेली कोथिंबीर घालून घ्यायची आहे. बाकी यामध्ये मीठ वगैरे अजिबात मी घातलेलं नाही, फक्त कोथिंबीर घालून घेतलेली आहे.
आता गॅसवरती मी छोटा पॅन ठेवलेला आहे, तर या पॅनमध्ये आपण एक छोटीशी फोडणी करूया. दोन चमचे तेल घेतलेलं आहे. तेल गरम झालं की यामध्ये आपल्याला अर्धा चमचा मोहरी घालायची आहे. मोहरी तेलामध्ये छान फुटल्यानंतर तिचा फ्लेवर या तडकामध्ये खूप छान येतो. मोहरी छान तेलामध्ये फुटलेली आहे. त्यानंतर इथे मी दहा ते बारा लसूण पाकळ्या आहेत त्या घालून घेऊया. लसूण घातल्यानंतर गॅसची फ्लेम कमी करायची आहे. मंद आचेवर हा लसूण अगदी छान रंगावर आपल्याला तेलात परतून घ्यायचा आहे. त्यानंतर यामध्ये आपण कढीपत्ता घालून घेऊया. त्याचबरोबर यामध्ये मी हिरवी मिरचीसुद्धा घातलेली आहे. तर अशा पद्धतीने लो फ्लेमवरती आपल्याला हिरवी मिरची, लसूण तेलामध्ये छान रंगावर परतून घ्यायचा आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला हा कांदा घालून घ्यायचा आहे. लसूणसुद्धा तुम्ही बघू शकता खूप छान असा गुलाबी रंगावर तो तेलात परतला गेलेला आहे, अजिबात करपलेला नाही. जर लसूण यामध्ये करपला तर त्या फोडणीमध्ये त्या करपलेल्या लसणीचा खूप वेगळा वास येतो आणि त्यामुळे त्या पदार्थाची चव पूर्णपणे बदलते. त्यामुळे अगदी लो फ्लेमवरती गुलाबी रंग येईपर्यंत आपल्याला हा लसूण परतून घ्यायचा आहे. त्याचबरोबर कांदासुद्धा अगदी छान लालसर रंगापर्यंत आपल्याला तो तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. त्यामुळेच आपल्या या पदार्थाला चव छान येणार आहे. त्यामुळे ही फोडणी करत असताना गॅसची फ्लेम कमी करून आपल्याला याला छान रंग येईपर्यंत परतून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता कांदा अगदी छान तेलामध्ये परतला गेलेला आहे. त्यानंतर यामध्ये मी पाव चमचा हळद घातलेली आहे. हळदसुद्धा यामध्ये व्यवस्थित आपण परतून घेऊया. सर्व जिन्नस तेलामध्ये छान परतून झालेले आहेत. रंगसुद्धा खूप सुरेख आलेला आहे. गॅस बंद करूया आणि पटकन ही फोडणी आपण त्या दहीवरती घालून घेऊया. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने लालसर रंगावर हा लसूण आणि कांदा आपण परतून घेतलेला आहे. तर या दह्यामध्ये या कांदा आणि लसणीचा फ्लेवर खूप खूप छान येतो. आता हे व्यवस्थित आपण मिक्स करून घेऊया. तरी फोडणी यामध्ये व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर या दह्याला खूप छान टेस्ट येते आणि अशा पद्धतीची मसाला दही तुम्ही फुलका रोटीसोबत किंवा राईससोबत सुद्धा खाऊ शकता. ही चवीला खूप छान लागते किंवा भाजीला काही नसेल तर त्यावेळीसुद्धा तुम्ही भाजीला ऑप्शन म्हणून अशा पद्धतीची मसाला दहीसुद्धा बनवू शकता. तर यामध्ये आपण आता मीठ घातलेलं आहे. मीठ घालून हे व्यवस्थित मिक्स केलेलं आहे. तर यामध्ये अगदी पाव चमचा मी साखर घालणार आहे. त्यामुळे याला आंबट तिखट गोड असा एक फ्लेवर येतो आणि त्याची टेस्ट खूप छान येते. तर आपली याची ही मसाला dahi recipe कशी वाटली ते कमेंट करून सांगायला विसरू नका. तर आता आपण ही मसाला दही सर्व करून घेऊया. ताटामध्ये तोंडी लावण्यासाठी किंवा भाजीला ऑप्शन म्हणून ही मसाला दही किंवा टिफिनमध्ये लंचसाठी तुम्ही भातासोबत खाण्यासाठी अशा पद्धतीची चटपटीत मसाला दही देऊ शकता. वरून थोडीशी कोथिंबीर पेरून घेऊया.
तर आजची ही चटपटीत मसाला dahi recipe तुम्हाला कशी वाटली ते कमेंट करून सांगायला विसरू नका. त्याचबरोबर आपल्या चॅनलवर येणाऱ्या नवनवीन रेसिपीज तुम्हाला आवडत असल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.